Hello guys, Aman comedian YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी बोईसर मधल्या रेयांश हॉटेलमध्ये आलेलो आहे, जिकडे बिग ब्रँड सेल लागलेली आहे. तर गाईज, चला ना मग जाऊया मध्ये, बघूया काय काय मस्ती होते. आणि माझ्यासोबत एक माझा मित्र पण आलेला आहे, तर तुम्हाला नेक्स्ट क्लिपमध्ये नक्कीच दाखवेल. तर चलो. तर मित्रांनो, रियांशमध्ये एंट्री केली आहे. माझ्यासोबत माझे फ्रेंड्स पण अ, आहेत आणि तुम्ही बघत असेलच सगळे उडून पडलेले आहेत शॉपिंग करण्यासाठी. खूप मजा येत आहे, खूप छान वाटत आहे एकदम. सो गाईज, आम्ही पण आता शॉपिंग करतो आणि मग तुम्हाला सांगतो मी काय काय परचेस केलेलं आहे. खूप छान एकदम शूज बघा, एकदम एक्सपेन्सिव्ह आहे, एकदम खूप छान एकदम. आणि I think हे गर्ल्सचे वेस्टर्न्स वरचे आहेत, एकदम छान वाटतात. अस्सी हजार का जूता है, इसमें तेरा घर चला जाएगा. भीड बघत असलीच तुम्ही, खूपच एकदम असं पूर्णपणे खचाखच भरलेला आहे. खूप छान वाटत आहे. आज तर पहिला दिवस आहे, बावीस, तेवीस, चोवीस, तीन दिवसाचं हे एक अ, मस्त ग्रँड सेल लागलेली आहे. तुम्ही येऊ शकता आपल्या फॅमिली सोबत आणि येतील ना तर खिसे गरम करून घेऊन या. काय जा रे, काय घेतलं तर नाही? छान छान वस्तू आहेत एकदम मस्त. तुम्ही बघशील, खूप एकदम ब्रँडेड वस्तू आहेत आणि प्राइस फोर हंड्रेड मध्ये खूप छान आहे. तर मित्रांनो, आता मी जात आहे. खूप छान वाटलं इकडे येऊन. अं, खूप कॉस्मेटिक वस्तू आहेत, परंतु छान वाटलं. आणि कारण की मला जगूने शॉपिंग करून दिली नाही, ती वेगळी गोष्ट, माझा पगार झाला नाही, पण छान वाटलं. बोईसर स्टेशन पासून जवळ आहे, तुम्ही पण येऊ शकता आपल्या फॅमिली सोबत. छान आहे. आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून thank you so much. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.